आज मी डॉक्टर आंबेडकर नगर प्रभागामधील या आंबेडकर चौकातील परिसरामध्ये आहे. येथील महिलांची काही तक्रार होती आपल्याकडे. या ठिकाणी बोरवेल मागील 2-2.5 वर्षाआधी या ठिकाणी, 3 वर्षाआधी या ठिकाणी महानगरपालिकेतर्फे येथे एक बोरिंग दिली होती. या लोकांना या ठिकाणी नळ कनेक्शन नसल्यामुळे सरकारी महानगरपालिकेच्या माध्यमातून बोरवेल मारून दिली आणि बोरवेल मारल्यानंतर त्याच्या काही दिवसामध्येच किंवा दिवसामध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी ते बोरिंग दिली होती, त्या बोरवेलचं जे पाईप होती ते पाईप त्यांनी 10 फूट का 20 फूटचा जो पाईप होता तो येथून काढून त्यांनी घेऊन गेले म्हणते आणि त्यापासून हा जो आहे बोरवेलला पाणी येत नाही आहे आणि लोकांना या बोरवेलच्या वरती यांचा पाण्याचा उदरनिर्वाह चालू होता आणि आता या लोकांना पाण्यासाठी भटकंती करावं लागत आहे. तर प्रशासन अशा पद्धतीने या ठेकेदारावरती कारवाई का करत नाही आहे? ज्यामुळे तुम्ही एका या ठेकेदाराने आपला याचं बिल काढून तो चालला गेला असेल, परंतु आता लोकांनी कुठे जायचं? बोरवेलनी तर आपली जागा त्या ठिकाणी घेतलेली आहे. तुम्ही बोरवेल पाहू शकता. आता नवीन बोरवेल आहे जो जवळपास 2.5-3 लाखाचा याचं बिल काढलेलं असेल.
दोन्ही दिवस पाणी नाही भरलं.
बिल काढून कॉन्ट्रॅक्टर पसार झालेला आहे आणि जी समस्या आहे, जी समस्या जैसे थे आहे, म्हणजे ज्या आधी लोकांना ज्या पद्धतीनं जी समस्या आधी होती लोकांची समस्या तशीच आहे.
झालं ना, फोटो काढून झाले ना. नाही, उभे राहा ना, हे बोलत आहेत. गिल्लासभर पाण्याचा कोणी उपयोग नाही केला.
मग आता पाण्यासाठी काय करायचं? माझ्यासोबत महिला आहेत या परिसरातील, यांचं हे दुःख आज मला कळलं. आज अमृत योजना चंद्रपूर शहरामध्ये संपूर्ण ठिकाणी पूर्ण झालेली आहे. फक्त हाच एक परिसर आहे डॉक्टर आंबेडकर नगर परिसर, ज्यामध्ये अजूनपर्यंत अमृत योजनेचं पाणी लोकांच्या घरापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. अजूनही लोकांना पाणी नाही पोहोचलं आहे, पण लोकांना बिल पोहोचलेले आहे. तर पाणी पोहोचवण्याचा जो एकमेव स्रोत होता, जो बोरवेलच्या माध्यमातून लोकांना पाणी मिळत होतं, ते सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार करून तो सुद्धा लोकांना मिळू देत नाही आहे हे महानगरपालिका प्रशासन. मग आज आमची मागणी आहे की या ठिकाणी हे जे बोरवेल आहे हे तात्काळ दुरुस्त करण्यात यावी. जो कोणी संबंधित ठेकेदार असेल त्याचे कान उघडकीस करण्यात यावे आणि त्याच्यावर या संदर्भामध्ये कारवाई झाली पाहिजे, हे आमची मागणी आहे. मला माझ्यासोबत काही महिला पण आहेत. काय कसं काय काय प्रकार आहे, कसं या बोरिंगचं नेमकं कधी बोरवेल मारली आणि काय झालं नेमकं?
बोरिंग मारली तर गिल्लासभर पाणी नाही आम्हाला बोरिंगचं वापरायला भेटलं.
2021 मध्ये, 221 मध्ये काम केलं.
गिल्लासभर पाणी कितीतरी
नाही, 21 मध्ये, 21 मध्ये केलं.
दाय इंजिनियर येऊन ते पाणी सुद्धा पाहून गेला, पण त्या पाण्याचा काही उपयोग नाही.
हां,
आणि त्याच्या 4-8 दिवसानंतरच तो पाईप काढून शाने घेऊन गेले.
पाईप काढून घेऊन गेले.
हो, अंदरचा पाईप काढलाय ना,
हो, पाणी सुद्धा भरत, चारही दिवस पाणी नाही भरायला भेटलं.
म्हणजे बघा मूर्खपणा आणि किती मोठी नालायकपणा आहे बघा.
वापरच नाही झाला पाण्याचा.
चालू बोरिंगचं आपण प्रशासन कशासाठी असते का कुठे जर एखादी वस्तू बिघडली असेल शासनाची ते दुरुस्त करणे काम असते, पण दुरुस्त बोरिंग बिघडवणे हा केवढा मोठा नालायकपणा या ठिकाणी आपल्याला दिसतोय प्रशासनाचा.
असं हात हलवला तरी पाणी येत होतं या.
आणि